पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या ज्ञानेश्वर पारायणाला अनेक वर्षाची परंपरा आहे. संत तुकाराम महाराज बीज आणि संत एकनाथ महाराजांची नाथषष्ठी या निमित्त यावर्षी सुद्धा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याला भक्तांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. पारायणाच्या दुसऱ्या दिवशी ऋषिकेश वास्कर महाराजांच्या कीर्तनाच्या रंगात भाविक रंगून गेले होते.
पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं संत तुकाराम महाराज बीज आणि संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठीच्या निमित्तानं दरवर्षी ज्ञानेश्वर पारायण सोहळा मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात पार पडतो. यंदा 26 मार्चपासून पारायण सोहळ्याला सुरुवात झाली असून 1 एप्रिलपर्यंत हा सोहळा सुरू राहणार आहे. दररोज सायंकाळी 5:30 वाजता प्रवचन आणि कीर्तनाचे कार्यक्रम होत आहेत. सकाळी हरिपाठ आणि ज्ञानेश्वरी वाचन करण्यात येत आहे. बुधवारी हरिभक्त परायण ऋषिकेश वास्कर महाराजांचा कीर्तन कार्यक्रम झाला. पृथ्वीवर जन्मलेल्या प्रत्येक जीवाला देह भूतलावर ठेवून जावं लागतंय, मात्र संत तुकाराम महाराज देह देखील वैकुंठात घेऊन गेल्याचं कीर्तनकार ऋषिकेश वास्कर यांनी सांगितलं. पंचक्रोशीतील शेकडो विठ्ठल भक्त पारायण सोहळ्याचा लाभ घेत आहेत. सोमवारी काल्याच्या कीर्तनानं पारायणाची सांगता होणार असून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय.